Hello guys, my Marathi Shabdkosh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहल तुमचे स्वागत करते. मित्रांनो, english वाचून ते बोलता येत नाही, मात्र ऐकल्याने आपण नक्कीच बोलायला शिकतो आणि त्यातून नवीन नवीन शब्दही शिकतो. तसेच ऐकल्यामुळे प्रोनाऊन्सिएशन, टोन, पीच हे देखील आपल्या लक्षात येतं. मित्रांनो, जसं आपल्याला हिंदी मूवी बघून हिंदी बोलता येतं ना, तसंच english ऐकून ऐकून आपोआप शब्द ओठांवर येतात. आज आपल्या सिरीजचा तेरावा दिवस आहे मित्रांनो, आणि आज आपण आपल्या सिरीजमध्ये नवीन काही शब्द बघणार आहोत. त्याआधी आपण कालच्या शब्दांना रिवाईज करून घेऊया. Basis, beam, beat, beautiful and before. तर आजच्या नवीन शब्दांना सुरुवात करूया. बिलो म्हणजे खाली किंवा तळाशी. याचेच समानार्थी शब्द बघूया. अंडर म्हणजे खाली, एखाद्या गोष्टीच्या तळाशी किंवा नीच स्थानावर असलेले. दुसरा शब्द बघूया. बिनीथ म्हणजे खाली, कुठल्या गोष्टीच्या खाली किंवा खाली असलेले. विरुद्धार्थी शब्द बघूया. अबाव म्हणजे वर, कुठल्याही गोष्टीच्या किंवा स्थळाच्या वर असलेली स्थिती. दुसरा शब्द ओव्हर म्हणजे वर, एखाद्या वस्तूच्या किंवा ठिकाणाच्या वर असलेले. याचेच उदाहरण बघूया. The shoes are kept below the shelf. Shoes शेल्फच्या खाली ठेवले आहेत. दुसरा शब्द आहे बिगिन म्हणजे सुरू करणे. याचेच समानार्थी शब्द कमेन्स म्हणजे प्रारंभ करणे, कुठल्या गोष्टीची सुरुवात करणे. दुसरा शब्द आहे इनिशिएट म्हणजे आरंभ करणे, कोणत्याही क्रियेची किंवा प्रक्रियेची सुरुवात करणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. एंड म्हणजे समाप्त करणे, कोणत्याही गोष्टीला संपवणे. दुसरा शब्द फिनिश म्हणजे पूर्ण करणे, कुठल्या गोष्टीचे संपणे. याचेच उदाहरण बघूया. We will begin the project tomorrow. आपण उद्यापासून प्रकल्प सुरू करूया. नेक्स्ट वर्ड ब्लो म्हणजे फुंकर मारणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. स्ट्राईक म्हणजे मारणे, कसोटीवर किंवा शारीरिक दुखापतीसाठी वार करणे. पफ म्हणजे ही फुंकर मारणे, हवेचा लहान प्रवाह उत्पन्न करणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. सक म्हणजे शोषण करणे, हवेचे शोषण करणे, जसे श्वास घेताना आपण करतो तसेच.
इनहेल म्हणजे श्वास घेणे, हवेचे आत घेणे. याचेच उदाहरण बघूया. The strong wind blew the leaves off the tree. जोरदार वाऱ्यामुळे पानं झाडावरून फेकली गेली. नेक्स्ट वर्ड बोस्ट म्हणजे बढाई मारणे किंवा आत्मस्तुती करणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. ब्रॅग म्हणजे आत्मप्रशंसा करणे, आपली किंमत किंवा गुण अधिक दाखवणे. दुसरा शब्द प्राईड म्हणजे गर्व करणे, आपल्या कर्तृत्वाबद्दल किंवा गुणांबद्दल गर्व करणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. हंबल म्हणजे विनम्र, आत्मप्रशंसा न करता इतरांसाठी वागणे. दुसरा शब्द मोडेस्ट म्हणजे नम्र, आपल्या कर्तृत्वाचे किंवा गुणांचे कमी महत्त्व देणे. याचेच उदाहरण बघूया. He always boasts about his achievements in front of others. तो नेहमीच इतरांसमोर आपल्या यशाची बढाई करतो. नेक्स्ट वर्ड बूस्ट म्हणजे उत्तेजन देणे, सुधारणे किंवा वाढवणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. इन्क्रीज म्हणजे वाढवणे, कुठल्याही गोष्टीच्या प्रमाणात वाढ करणे. दुसरा शब्द एलिव्हेट म्हणजे उंचावणे, कुठल्याही गोष्टीला उंचीवर किंवा चांगल्या स्थितीमध्ये आणणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. डिक्रीज म्हणजे कमी करणे, कुठल्याही गोष्टीचे प्रमाण घटवणे. डिमिनिश म्हणजे घटवणे, कुठल्याही गोष्टीचे महत्त्व कमी करणे. याचेच उदाहरण, The coach's words really helped to boost the team's confidence. कोचच्या शब्दांनी खरोखरच संघाचा आत्मविश्वास वाढला. तर मित्रांनो, हे होते आजचे काही शब्द. मला खात्री आहे तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आज घेतलेले शब्द नक्कीच तुम्हाला उपयोगी पडतील. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कीप प्रॅक्टिसिंग English. Bye.